नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक या ठिकाणी असलेल्या शाळेसमोर 6 ते 7 युवकांच्या टोळक्यानं एका तरुणावर चॉपर आणि कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेनं नागरिक भयभीत झाले असून पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. यावेळी दोन युवकांना अटक केली असून याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आम्हाला आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला, त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी यांना.
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार मारणार किती जण होते?
सहा सात जण होते. त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
आता पण गेले ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा हा, जेव्हा नाही का जेव्हा
पळून गेले आता.
हा, इतक्यात गेले ना समोरून.
शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
गुंड मुलांना.
आणि प्रशासन काय करतो? फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस. 2 दिवस झालेच ॲज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार सरांना भेटलेले आहे.
काय चूक नाही.
चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं आहे, लेडीज आहे,
पोलीस प्रशासनानं नाशिक शहरात कठोरात कठोर पावलं उचलावीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.